श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही अशा काही दोन वस्तू, दोन गोष्टी सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या तर तुमच्या नशिबामध्ये जे नाही ते तुम्हाला नक्की मिळेल. पत्रिकेत काही ग्रह योग्य ठिकाणी नसतील तर त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होतो आणि जीवनात काहीच व्यवस्थित होत नाही. खूप मेहनत घेता, खूप कष्ट करता, तरीही तरीही यश हाती लागत नाही. जॉबमध्ये अडचणी, लग्नामध्ये अडचणी, तुम्ही कोणताही बिझनेस करत असाल तर त्यामध्ये अडचणी, काही केल्याने बिझनेस चालत नाही. खूप मेहनत घेऊनही नशीब साथ देत नसेल तर या वस्तू कायम जवळ ठेवा ठेवा मध्ये सर्व काही तुम्हाला मिळेल. नशिबाची साथ नक्की मिळेल. खूप मेहनत घेऊन कष्ट करून जर यश हाती लागत नसेल तर या वस्तू तुम्ही नक्की तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. आपल्या जीवनामध्ये आपण खूप दुःखी, सु सुख दुःख हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. जर आपण असं जीवन कोणाचंही नाही की त्यांच्या जीवनामध्ये दुःख नाही, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. जर आपल्याला दुःख माहीत नसतं तर सुखाचे दिवसही आपण पाहिले नसते. म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख हे येतच राहतं. तरीही आपण प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक संकटाला आपण सामोरे जायचं आहे. आपण जेव्हा संकट, दुःख सर्व काही याच्यातून बाहेर येतो तेव्हाच आपल्याला सुखाचे किंवा आनंदाचे दिवस येतात. कारण त्यासाठी साथ, नशिबाची साथ, कर्म, कष्ट हे आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. कष्ट केल्याशिवाय, मेहनत घेतल्याशिवाय या जगामध्ये तुम्हाला कोणतीही गोष्ट मिळत नाही. त्यासाठी कष्ट घ्यावेच लागतात, कर्म हे चांगले ठेवावेच लागतात आणि विश्वास हा ठेवावाच लागतो. स्वामींवर विश्वास नक्की ठेवा, स्वामींची सेवाही नक्की करा. स्वामी सेवा केल्याने स्वामी महाराज कधीही ठेवून घेत नाहीत, ते तुम्हाला नक्कीच परत देतात, त्याचे फळ तुम्हाला नक्की देतात. स्वामी महाराज उशीर झाला तरीही स्वामी महाराज तुमच्या हाकेला नक्की धावून येतात, तुमच्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून स्वामी सेवा नक्की करा, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या जीवनामधील प्रत्येक संकट दूर होतात, दुःख दूर होतात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून स्वामी महाराजांना नक्की तुम्ही विश्वासाने सेवा करायला सुरू करा. स्वामी महाराज नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील.
या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. या वस्तू कोणत्या आहेत त्या तुम्ही जवळ ठेवाव्या, जेणेकरून तुमच्या नशिबा नशीब तुम्हाला साथ देईल, कष्टाला मेहनतीला फळ मिळेल. यासाठी तुम्हाला या वस्तू नक्की ठेवायच्या आहेत. जर तुम्ही मोत्याची अंगठी जर करंगळीमध्ये घातली तर याने चंद्रमा मजबूत होतो आणि जीवनामध्ये शांतता, आनंद, वैभव सर्व काही तुम्हाला मिळते. नशिबाची साथ तुम्हाला नक्कीच मिळते, कष्टाला यश मिळते, संकट दूर होतात. तुम्ही नक्की मोत्याची अंगठी नक्की करंगळीमध्ये घालावी, याने तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडून येतील. आणि तुम्हाला वस्तू जवळ ठेवायच्या आहेत. वस्तू कोणत्या आहेत? तुम्हाला तुमच्या खिशामध्ये थोडीशी बडीसोप नक्की ठेवायची आहे. बडीसोप ठेवल्याने तुमच्या खिशामध्ये, पर्समध्ये नक्की ठेवायचे आहे आणि लक्ष्मी माता आकर्षित होते, तुमच्याकडे पैसा टिकून राहतो, म्हणून बडीशोप नक्की जवळ ठेवायचे आहे. दुसरी वस्तू आहे ती आहे की तुम्ही काळे मिरे. काळे मिरे तुम्हाला तुमच्या जन्मपत्रिके जन्मतारखेनुसार तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायचे आहेत. जन्मतारीख तुमची एक असेल तर तुम्हाला एक ठेवायचे असेल आहे, दोन असेल तर दोन ठेवायचे आहेत. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आत्तापर्यंत नशिबाने साथ दिली नसेल किंवा इथून पुढे दुःख दारिद्र्य जीवनामध्ये येऊ नये यासाठी तुम्हाला तुम्ही काळे मिरे जवळ ठेवल्याने याचे खूप मोठे फायदे होतात. जीवनामध्ये सर्व काही अडचणी दूर होतात आणि तुम्हाला नशिबाची साथ ही नक्कीच मिळते. तुम्ही कोणताही जॉब करत असाल, लग्नामध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय नक्की करा आणि तुम्ही काळे मिरेही नक्की जवळ ठेवा. श्री स्वामी.